मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवंगत शाखा प्रमुख हमीदभाई शेख यांच्या शेख कुटुंबाने यावर्षी रमजान ईद साजरी केली. यानिमित्त सकाळी मस्जिदमध्ये जाऊन नमाज पठण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व मुस्लिम समाज बांधवांनी एकमेकांना आलिंगन दिले, शुभेच्छा देण्यात आल्या. यावर्षी सरळगाव परिसरातील आणि मुरबाड तालुक्यातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी शेख परिवाराला भेट दिली. उपस्थित होत असलेल्या सर्वांचं शेख परिवारातील हकीम हमीद शेख, इक्बाल हमीद शेख, अफजल हमीद शेख यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. यावेळी तालुका प्रमुख कांतीलाल कंटे, मुरबाड पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी कर्मचारी वर्ग, सरळगावचे पोलीस पाटील भाऊ घुडे, पत्रकार भरत दळवी, मित्रपरिवार, ग्रामस्थ मंडळ सरळगाव यांनी भेट दिली. यावेळी मुस्लिम जमात सरळगावचे अध्यक्ष तथा समाजसेवक हकीम शेख, सानिया शेख, सामिया शेख यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी इक्बालभाई शेख, शिवसेना उपविभाग प्रमुख सरळगाव अफजल शेख आणि परिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे सरळगावचे पहिले शाखा प्रमुख हमीदभाई शेख यांच्या विविध आठवणींना उजाळा देण्यात आला, ज्यांनी तालुक्यातील सर्व समाजाला स्पर्श ठेवत जातीपातीचा विचार न करता साबीरभाई शेख यांच्या खांद्याला खांदा लावून तालुक्यात निस्वार्थीपणे शिवसेना पक्ष वाढीसाठी आणि समाजासाठी काम केले होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये गेल्या महिन्याभरापासून रमजान ईदचा हा सण साजरा होत आहे. अनेकांनी महिनाभर रोजा पकडून त्याची सांगता आज रमजान ईदला झालेली आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा मुरबाड तालुक्यातल्या सरळगावमध्ये बघायला मिळते आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पहिले शिवसेना शाखा प्रमुख हमीदभाई शेख यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज या सरळगावमधील शेख परिवाराची परंपरा अजूनही जिवंत आणि कायम आहे. आजही रमजान ईदचा सण या परिवाराच्या माध्यमातून साजरा करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज KTV News या शेख परिवाराच्या भेटीला आलेली आहे. आपल्यासोबत या परिवारातील सर्व सदस्य आहेत. या गावचे पोलीस पाटील भाऊ गुडे साहेब आहेत, तसेच हकीमबाई आहेत, अफजलभाई शेख आहेत, तसेच परिवारातील सर्व सदस्य आहेत. आज रमजान ईद आहे आणि आपण सर्व समाज बांधवांना आपल्या परिवाराच्या वतीनं कशा शुभेच्छा द्याल? बोल.
आज आमचा मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान रमजान ईद आज हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या ठिकाणी मी एक सांगेन की धर्म अमुचा असो कोणता, धर्म अमुचा असो कोणता, देश आमचा हिंदुस्थान. धर्म अमुचा असो कोणता, देश आमचा हिंदुस्थान. या महाराष्ट्राच्या मातीचा आम्हा आहे थोर अभिमान, आम्हा आहे थोर अभिमान. या उक्तीप्रमाणे माझे वडील या सरळगावचे पहिले शाखाप्रमुख हमीदभाई शेख यांनी या सरळगावमध्ये सर्वधर्म समभाव या उक्तीला अनुसरून रमजान ईद असो, गणपती असो किंवा दिवाळी असो, दसरा असो, असे अनेक सण सर्व सर्व जाती धर्मामध्ये मिळून मिसळून सगळे सण साजरे के करत आलो आहोत. आणि आज आमच्या या रमजान ईद निमित्त अनेक गा ग्रामस्थांनी आमच्या घरी येऊन शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये आता आमचे उपस्थित आमचे सरळगावचे पोलीस पाटील भाऊ भाऊ गुढे साहेब या हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना मी या रमजान ईद निमित्त शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्या सोबत आहेत हकीमभाई शेख, जे रमजान ईदला दरवर्षी तालुक्यातल्या समाज बांधवांना शुभेच्छा देतात, पक्षाचंही काम करतात आणि सामाजिक काम सुद्धा करतात. त्यांच्या परिवारातले काही सदस्य सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या घरातील मुलगी सानिया शेख आपल्या सोबत आहे. कशा प्रकारे शुभेच्छा देशील तुझ्या परिवाराच्या वतीने?
मी माझ्या वतीने तुम्हा सगळ्यांना ईदच्या तर आमच्या आबांच्या तर्फे, म्हणजे आमच्या आजोबांच्या तर्फे सर्वांना शुभेच्छा देते ईदच्या.
सा सानिया शेख इन्हें शुभेच्छा दिलेल्या आहेत. सारे मुरबाड तालुका में रमजान ईद का ये उत्सव बड़ी उत्साह से मनाया जा रहा है और सरळगांव के शेख परिवार की तरफ से भी ये रमजान ईद मनाया जा रहा है. हमारे साथ है सामिया शेख. किस प्रकार से तुम शुभकामनाएं देगी लोगों को?
अस्सलाम वालेकुम. सबसे पहले तो मैं हमारे शेख परिवार की तरफ से आप सबको, हमारे तमाम मुस्लिम भाई बहनों को ईद उल फित्र की मुबारकबादें दूंगी. और हमारा रमज़ान ईद है, अल्लाह का लाख लाख शुक्र है कि अल्लाह ताला ने हमको सारे महीने के रोज़े रखने की हिदायत दी और इबादत करने का मौका दिया. अल्लाह ताला का लाख लाख शुक्र अदा करूँगी और आपका भी शुक्रिया अदा करूँगी कि आपने हमारे लिए टाइम निकाल के रमज़ान ईद की मुबारक दी. शुक्रिया.
या ठिकाणी सा सामिया शेख हिने सुद्धा आपल्या परिवाराच्या वतीनं सर्व समाज बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. अत्यंत शांत वातावरणात, सलोख्याच्या वातावरणात, कोणत्याही प्रकारचा वाद नसलेली सरळगावची रमजान ईद या ठिकाणी पोलीस अधिकारी, विविध क्षेत्रातले अनेक मान्यवर या ठिकाणी हमीदभाई शेख यांची आठवण बरोबर घेऊन भेट देतात, शेख परिवाराला सुद्धा शुभेच्छा देतात आणि सकाळी नमाज पठण सुद्धा झालेलं आहे. आणि हा संपूर्ण शेख परिवार आपण पाहू शकता या रमजान ईदच्या उत्सवामध्ये सहभागी झालेला आहे. धन्यवाद. KTV NEWS प्रतिनिधी, मुरबाड तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.